तर उपवासाच्या रेसिपीमध्ये क्रिस्पी, कुरकुरीत, गरमागरम आणि इन्स्टंट होणारा पदार्थ जर आपल्याला कुठला पाहिजे असेल तर हे वडे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. खूप छान लागतात हे वडे आणि कुरकुरीत गरमागरम खूप मस्त होतात. सगळ्यात महत्त्वाचं इन्स्टंट होतात. आपण साबुदाणा वगैरे भिजत टाकायला विसरलो तर नक्कीच हे वडे बनवू शकतो. तर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहे, उकडलेले बटाटे आहे आणि याची मी साल काढून घेत आहे. तुम्ही दोनपेक्षा जास्त घेऊ शकता क्वांटिटीनुसार, आपल्या घरी किती खाणारे आहे त्यानुसार. त्यानंतर एक वाटी साबुदाणा घेतला, त्यापैकी अर्धी पाऊण वाटी मी साबुदाणा घेऊन त्याचं पीठ बनवून घेत आहे आधी. तर हे पीठ आपल्याला साबुदाणा भाजायचा नाही आहे आणि हे पीठ जितकं रवाळ होईल तितकं चालते, पण आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करून घ्यायचं. त्यानंतर दोन ते तीन भाजले दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतले, त्याची सुद्धा पावडर बनवून घेतली मी आणि ही सुद्धा एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेते. आता हे दोन्ही साईडला ठेवते आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेते, किंवा तुम्ही जास्तही पेस्ट बनवून ठेवली तरी चालते. तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थो थोडासा कढीपत्ता, अद्रकचा तुकडा हे छान बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण. तुम्ही जिरं यामध्ये घालू शकता किंवा वेगळंसुद्धा टाकू शकता. त्यानंतर हे बटाटे स्मॅश करून घेतले आणि यामध्ये जितकं पचेल तेवढं आपल्याला साबुदाण्याचं पीठ टाकायचं आहे. पूर्णच साबुदाण्याचं पीठ यामध्ये लागत नाही जितकं मी काढून घेतलं. आता कसं आहे ना, उपवास नाही आहे आज आणि मी शूट करत आहे, त्यामुळे थोड्याशाच प्रमाणात मी ही रेसिपी शूट करत आहे, म्हणून मी थोडं थोडं अगदी प्रमाण दाखवलं तुम्हाला. त्यानंतर अर्धा चमचा मी यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेतली आणि जे आपण शेंगदाण्याचं पावडर बनवलं होतं ते सुद्धा जितकं पचेल त्याच्यानुसारच टाकायचं किंवा जास्त नाही टाकायचं, दोन चमचे खूप झालं. त्यानंतर मीठ टाकून घेतलं चवीनुसार आणि अगदी थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जर हाताला तिखट वगैरे आपल्या आग होत असेल तर तुम्ही सेन्सिटिव्ह स्किन असली तर आपण ग्लव्स घालून किंवा असं चमच्यानी मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं. मी थोडंसं लिंबू पिळून घेतलं यामध्ये आंबटपणासाठी आणि नंतर तर आपल्याला हाताने करावंच लागेल, कारण हाताने केल्याशिवाय व्यवस्थित त्याचा असा गोळा बनत नाही. त्यानंतर हा गोळा बनवून घेतला मी आणि आता याचे छोटे छोटे आपण वडे बनवून घ्यायचे आहे. तर हे गोळे बनवण्यासाठी किंवा हे वडे बनवण्यासाठी आपल्याला आधी हाताला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी छोट्या छोट्या साईजमध्ये हे वडे बनवून घेतले आहे, कारण तेलामध्ये सुद्धा हे थोडेसे फुलतात हे वडे, त्यामुळे असे छोट्या साईजमध्येच बनवायचे. आणि आता तुम्ही बघू शकता अशी मस्त फिनिशिंग येते हे वडे बनवताना. खूप इन्स्टंट होते. साबुदाणा भिजत घालायची अजिबात झंझट नाही, म्हणजे भिजत घालायला सुद्धा साधारण तीन ते चार तास लागतेच भिजत टाकल्यानंतर, नंतर साबुदाण्याचे वडे बनतील. तर हा खूप इन्स्टंट एक पदार्थ. त्यानंतर हे वडे मी तयार करून घेतले सगळे आणि आता मीडियम टू हाय फ्लेमवर हे वडे तळून घेत आहे. खूप छान असे क्रिस्पी तळून घ्यायचे हे, त्याला अजिबात तेल जास्त राहत नाही किंवा हे वडे तेल जास्त पित नाही.
तेल आपण जितकं टाकलं ऑलमोस्ट तितकंच कढईमध्ये राहते. अशा प्रकारचे हे वडे तळून घ्यायचे आहे अशा रंगावर आणि सगळे वडे मी तळून घेतले अशाच पद्धतीने. या आषाढी एकादशीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला कशी वाटली तेही नक्कीच सांगा, कारण खूपच इन्स्टंट होते आणि कुरकुरीत लागते. मस्तपैकी हे वडे सर्व करायचे एखाद्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. हे वडे तयार आहे आणि आता मी सर्व करून घेत आहे एका प्लेटमध्ये. हे तुम्ही बघू शकता, दिसायला इतके छान दिसते, खरपूस असे झालेले आहे आणि रंगसुद्धा छान, तितकेच टेस्टसुद्धा भारी असते याची. तर तुम्ही नक्की करून बघा, कशी वाटली रेसिपी तेही कमेंट करून नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका.